मराठा आरक्षणाला कायमच आम्ही पाठिंबा एकमतानं देत आलो, तसा आम्ही दिलेला आहे. आमच्या काही शंका होत्या, त्या आम्ही पत्ररूपानं माननीय मुख्यमंत्र्यांना दिल्या. मुख्यमंत्री म्हटले मी उत्तर देतो. आमच्या ज्या मीटिंग झाली त्यामध्ये कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली, त्यामध्ये ते उत्तर देतो. आम्हाला वाटलं काही समाधानकारक उत्तर मिळेल, ऐकूया आपण सगळेजण. आम्ही त्याकरता उपस्थित सगळे राहिलो. नेमकं जरांगे पाटलांना काय तुम्ही आश्वासन दिलं होतं, का ते नाराज झाले पुन्हा? मग गुलाल उधळला होता तो नेमका काय होता? तुम्ही फसवणूक किती करणार त्या समाजाची आणि का त्या आंदोलकांची? तुम्ही खरं बोलून त्यांच्या विश्वासात घेऊन का वागत नाही त्यांच्याशी? या अनेक गोष्टी आम्हाला दिसत आहेत. दुर्दैवाने हे सरकार, राज्य सरकारसुद्धा ज्या पद्धतीनं चाललेलं आहे ती दिशा योग्य नाही आहे. खरं म्हणजे तीन एकत्र येऊन, तिघंजणं एकत्र येऊन सरकार केलं, फोडतोडीतून केलं, त्याच्यात खोक्यांचे आरोप झाले. आज त्यांच्यामध्ये मेळ नाही अशा प्रकारची अवस्था आहे. ते एका बऱ्याच याच्यामध्ये तर त्यांचं खूप वादाचे विषय त्यांचे आपसात सुद्धा होत आहेत. निधीची पळवापळवी चाललेली आहे. त्यांना मूलभूत विषय जे आहे जनतेचे त्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही अशी अवस्था ह्या आताच्या महायुती सरकारची आहे आणि यामुळे जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा हे जरांगे पाटलांनी काही गोष्टी ओळखल्या पाहिजे खरं म्हणजे, की काय नेमकं कोण काय कसं हे करतंय.
शरद पवारांचं नाव घेतलं गेलं.
असं आहे की ते अक्षरशः म्हणजे ते काही राजकीय व्यक्तिमत्व नाही आहे. निरपेक्ष पद्धतीनं एक विषय घेऊन न्याय देण्याकरता आंदोलन करणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांना ह्यांचे खेळ जे आहेत, यांच्या ज्या कारस्थानं आहेत यांच्याशी परिचित नसणारं व्यक्तिमत्व ते आहे. अशा वेळेस हा त्रास होतो आहे. ही वस्तू काय असेल ते विश्वासात घेतलं पाहिजे, सांगितलं पाहिजे आणि मार्ग काढण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. नाही नाही नाही, आमचं अत्यंत चांगली भूमिका आहे.
आंदोलनाबाबत.
आम्ही स्पष्टपणे भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींना कोणताही धक्का लागता कामा नये. जरांगेंच्या आंदोलनामध्ये काय जे मागणी होती त्याचे जे तुम्ही आश्वासनं दिलेले आहेत त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची जबाबदारी तुमची आहे, त्या पद्धतीनं ती केले पाहिजे. अत्यंत स्पष्ट भूमिका आमची आहे.
संगमनेर.
पूर्णपणे वाळूचं धोरण चुकलेलं आहे, नवं धोरण चुकलेलं आहे, फसलेलं आहे. सर्वसामान्य माणसाचं वाळू मिळत नाही अशी अवस्था आहे. त्याच्यामध्ये राजकारण चाललेलं आहे. वाळू माफिया राजकारण आता करतायत, ते दहशत निर्माण करतायत, जादा दरानं वाळू विकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि याला सगळं शासकीय संरक्षण आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब. नाही नाही, ब्रासला 10,000 रुपयेपर्यंत गेलेली दिसत असेल तर आश्चर्यकारक आहे.
हे धोरण.
म्हणजे गरीब माणसांनी, मध्यमवर्गीयांनी घर बांधायचं का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. निवाऱ्याच्या गप्पा मोठ्या प्रमाणावर मारल्या जातात, परंतु निवाऱ्याकरता आवश्यक मदत मात्र केली जात नाही. धोरणातून दहशत वाढवणारे आणि वाळू माफिया वाढवण्याचा कार्यक्रम राज्यामध्ये जोरदारपणे चालू आहे. त्याला राजकीय वरदहस्त आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की राजकीय वरदहस्त सुद्धा त्याला आहे.